आज आपण dosa प्लस uttapam करणार आहोत. इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतली, ती रात्रभर भिजत घातलेली आहे, ती आता छान फुलून आलेली आहे. दुसऱ्या बाउलमध्ये मी थोडे मेथी दाणे आणि 2 वाट्या तांदूळ घेऊन ते पण रात्रभर भिजत घातलेले आहे आणि ते पण आता छान फुलून आलेले आहे. अशा प्रकारे मी uttapam प्लस dosa करण्यासाठी हे बॅटर तयार करणार आहे. याचं पाणी आपण फेकून द्यायचं नाही, ते पाणी चांगलं असतं आणि त्याच्यातच आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. या मिक्सरच्या पॉटमधून मी उडदाची डाळ बारीक करून घेतलेली आहे. छान बारीक झालेली आहे, अशी एकजीव आहे बिलकुल ते बघा, है ना. आता हिला आपण एका पॉटमध्ये टाकून घेऊया. हे पॉट आहे, मी याच्यामध्ये ही उडदाची डाळ टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ही उडदाची डाळ याच्यात टाकून घेतलेली आहे. इथे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहे, हे बघा. याला पण आपण आता त्या बाउलमध्ये टाकून घेऊया. आणि आता या मिश्रणाला आपण पूर्णपणे थोडा वेळ घोटून घेऊया, एकजीव करून घेऊया याला आपण आणि थोडा वेळ चांगलं फेटून घेऊया. रात्रभर याला असंच आता सोडून देऊया, झाकून ठेवून देऊया. हे पीठ बघा किती छान असं हे झालेलं आहे, फुलून आलेलं आहे पूर्णतः, है ना. पूर्ण आंबलेलं आहे पीठ, है ना. एकदम छान बारीक आणि छान मस्त आंबवलेलं हे पीठ झालेलं आहे तयार. आता आपलं पीठ आता हे रेडी आहे. थोडं पीठ आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हा बाउल आहे, याच्यामध्ये आपण जेवढं आपल्याला आता करायचं आहे तेवढं पीठ मी काढून घेते आहे. या पिठामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया.
आणि चमच्याने याला आपण एकजीव करून घेऊया. संपूर्ण मिश्रण आपण चमच्याने एकजीव करून घेऊया. बघा या पद्धतीने. तवा मी तेल टाकून गरम केलेला आहे, त्याला थोडं मी कांद्याने असं पसरवलेलं आहे. आता आपण यामध्ये हे जे बॅटर तयार केलेलं आहे ते आता आपण टाकून घेऊया. आणि या बॅटरवरती आपण थोडे कांदा, टमाटर आणि सांबार घालून घेऊया. ही सांबार आहे, कांदा आहे हा थोडा टाकून घेते आहे. हा सांबार आहे आणि हे टोमॅटो आहेत, हे आपण थोडेसे टाकून घेऊया. याच्यामुळे थोडंसं असं वेगळं चांगलं वाटतं खायला, खूप प्रमाणात नाही पण थोडंफार छान वाटतं, काहीतरी वेगळी चव येतं म्हणून आपण करतोय. आणि थोडंसं तेलाचा हात घेऊन आपण हे सगळ्याला दाबून घेऊया. याच्यामध्ये अशा प्रकारे आपण त्याला असं दाबून घेऊया, जेणेकरून ते परतवताना खाली पडणार नाही, म्हणजे याला ते चिपकून जाईल. आणि आता याला चांगला कडक होईपर्यंत आपण होऊ देऊ. आता हे आपलं एका बाजूने झालेलं आहे, आपण याला आता दुसऱ्या बाजूने पलटून देऊया आणि छान कांदा आणि टमाटर होईपर्यंत त्याला होऊ देऊया. आता हा दुसऱ्या बाजूने पण झालेला आहे, याला आता आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया. प्लेटमध्ये आपण ही प्लेट आहे, या प्लेटमध्ये आता आपण याला बघा अशा प्रकारचा आता आपला झालेला आहे. अशाच प्रकारचा आपण आता एक दुसरा टाकून घेऊया. आपण तेलाने थोडंसं तेल फिरून घेऊया या प्रकारे. आणि हे बॅटर पुन्हा आपण आता ह्याच्यात टाकून घेऊया, थोडं जाडसरच टाकूया. आणि यावर परत आपण टमाटर कांदा टाकून घेऊया थोडे थोडे.
एकदा का बॅटर तयार असेल तर ही एकदम छान पटकन सकाळी नाश्त्याला खाण्याला ही रेसिपी आहे. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे आपली. फक्त आपलं बॅटर तयार असायला हवं. आता याला आपण थोडा वेळ शिजू देऊया. हे एका बाजूने झालेलं आहे, त्याला आता आपण दुसऱ्या बाजूने करून घेऊया. पुन्हा त्याचप्रमाणे झालेलं आहे आता, त्याला आता आपण काढून घेऊया पुन्हा त्याच प्लेटमध्ये. बघा, अशा प्रकारे आपण आता हे दोन uttapam प्लस dosa आपण तयार केलेला आहे. डिशची सजावट केलेली आहे. यामध्ये मी याच्यासोबत दिलेली आहे खजूर आणि चिंचेची चटणी आणि ही आहे नारळाची चटणी.